लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे एकूणच काय परिस्थिती हवामानात पुढे राहील याचा अंदाज आपण घेणार आहोत. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की हे वातावरण फार काळ टिकणार नाही. केवळ वातावरण निर्मिती होईल आणि हे ढगाळ वातावरण कमी होऊन जाईल, कारण आता लवकरच थंडीला सुद्धा सुरुवात होणार आहे. आज एकोणीस तारखेला कुठेही पावसाळी वातावरण भारतामध्ये दाखवण्यात आलेलं नाही. स्कायमेटने जवळपास तीस तारखेपर्यंत पावसाळी वातावरण दाखवलेलं नसून एकतीस तारखेला थोडं पावसाळी वातावरण दक्षिणी पट्ट्यात, म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण या ठिकाणी पावसाची शक्यता व्यक्त केलेली आहे. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, मात्र एकतीस तारखेपर्यंत जी एफ एस मॉडेलने पावसाचं वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. जानेवारी महिन्यात बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि जनरली जानेवारी महिन्यात फार वादळी परिस्थिती नसते, परंतु यावर्षी एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होताना दिसते आहे, जी किनारपट्टी भागापर्यंत पोहोचते आहे, विशाखापट्टणमपर्यंत. आणि विशाखापट्टणमपर्यंत जी सिस्टम येते ती महाराष्ट्रात थोडा तरी पाऊस देऊन जाते, त्यामुळे जानेवारीत पावसाची शक्यता आहे. डिसेंबरच्या महिन्याच्या शेवटापर्यंत दोन्ही समुद्रांमध्ये वादळी सिस्टम तयार होणार आहेत, परंतु त्याचा भारतावर किंवा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही. बंगाल.